हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण रोजच्या प्रमाणे अगदी छान, मस्त आणि मजेत असणार. तर पहा, आज होता संडे. व्हिडिओ थोडासा लेट अपलोड होत आहे बघा, पण हा संडेच्या दिवशी मी व्हिडिओ शूट केला होता. तर संडे असो की मंडे, बायकांना कामाला काय सुट्टी नसते आणि अगदी संडेच्या दिवशी देखील भरपूर रोजच्यापेक्षा जास्त कामे ना करावी लागतात. सुरुवात पहा, अगदी मी सकाळच्या देवपूजेपासूनच केली होती, कारण देवपूजा केल्याच्यानंतर मग बाकीची सर्व कामं केली ना तर खूप छान वाटतं. आणि आज जरा संडे असल्यामुळे निवांत असतं, म्हणून देवपूजा केली आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर बघा, माझ्याकडे काय देवारा वगैरे नाही, फर्निचर वगैरे बनवले नाही. मग मी काय करते, एक चौरंग आणि त्यावरच देवारा वगैरे ठेवते. आता फर्निचर वगैरे नसल्यामुळे बघा एक फायदा होतो मला. फर्निचर कसं आपल्याला रोजच्या रोज काढून त्या खालचं व्यवस्थित झाडून पुसून घेता येत नाही, पण चौरंग असल्यामुळे मला काय करता येतं बघा, मी जेव्हा जेव्हा मला रोजची देवपूजा करायची असते ना, चौरंग देवारा वगैरे काढते आणि खालनं व्यवस्थित झाडून पुसून घेते आणि मग परत चौरंगाची मांडणी करून त्याच्यावर देवाऱ्याची मांडणी करते आणि पूजेला सुरुवात करत असते. देवघर आता हे कधी होतं माहीत नाही, 2-3 ठिकाणी चौकशी देखील केली, पण आम्हाला पाहिजे तसं त्या पद्धतीने ते तयार करून द्यायला तयार नाहीयेत. बघू आता कसं होतंय आणि कधी होतंय. जेव्हा होईल त्यावेळेस नक्कीच तुमच्यासोबत माझं नवीन देवघर कसं आहे ते शेअर करीलच. तर सध्या ना आहे एवढ्यातच मी ॲडजस्ट करते आणि आहे एवढ्यामध्ये खरंच खूप छान असं दिसते बघा, तुम्हाला दिसतच असेल. अगदी देवपूजा ना खूप छान दिसते एवढ्या एवढ्या छोट्याशा जागेमध्ये देखील. आपल्याकडे जे आहे ना त्यामध्ये खुश जर असेल ना, पण अगदी छोट्या छोट्या कारणांमध्ये पण आपल्याला खुशी मिळून जाते. तर पहा, व्यवस्थित आधी जागा पुसून घेतली आणि त्यानंतर चौरंग देवघर वगैरे देखील पुसलं आणि जेवढे जेवढे फोटो होते त्यांना पुसून छान हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर बघा, जेवढ्या जेवढ्या माझ्याकडे मूर्ती आहेत त्यांना मी छान अभिषेक घातला दुधाने आणि पाण्याने. आता बघा, कळसाची मांडणी केली. आता कळसाची मांडणी तर तुम्हाला माहीतच असेल, कळसामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोड्याशा अक्षदा आणि फुल वाहून कळसाची पूजा करायची असती. तर अशाच पद्धतीने मी केली. व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दाखवलं नाही, कारण पूर्ण दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल.
अगदी ना आपली रोजची पूजा असू दे किंवा सणावारांची पूजा असू दे, कोणतीही पूजा करताना पहिलं अग्निदेवतेला साक्षी मानून पूजा केली जाते. म्हणूनच दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि मगच पूजेला सुरुवात करायची. तर बघा, मला जागा कमी पडते म्हणून मी दिवा प्रज्वलित करते, खरं साईडला ठेवते आणि पूर्ण पूजा झाल्याच्या नंतर मग अग्निदेवतेला म्हणजे दिव्याला मी स्थान देते. तर बघा, दिवा आपण जेव्हा ठेवतो ना तर तसंच कधी ठेवू नये असं म्हणतात. त्याखाली अक्षदा, हळदी कुंकू आणि एक फुल वाहून दिव्याची देखील छान पूजा करून घ्यायची आणि दिव्याला देखील स्थान द्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने माझी साधी भोळी रोजची देवपूजा झालेली आहे. तर आज ना फुलंच भेटले नाही आणि झाडाला येतात तर तिथं देखील फुलं यायची जरा बंद झालेत. त्यामुळे बघा, अगदी साधी सोपी मी रोजची देवपूजा ही करून घेतली. आता पहा, देवपूजा झाल्याच्या नंतर नाश्त्यासाठी छान पोहे बनवले होते आणि संडे असेल ना तर निवांत टाइम असतो खाण्यासाठी आणि मुलांना देखील खूप आवडतात. तर त्यामध्ये ना शेव टाकून मुलांना खूप आवडते. आणि बघा, यांची शेववरनं भांडणं चालू होते. वेदिकाही घेत होती आणि वंश देखील घेत होता. वंशला तर खूप शेव आवडती आणि पोह्यांमध्ये तर खूपच जास्त, पोहे कमी पण शेव तो जास्त निवडून निवडून खात असतो. लहान मुलांचं देखील असंच असतं बघा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांना खूप सारा आनंद मिळून जातो आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला देखील खूप आनंद होतो. दादाला ना जास्त शेव आवडती म्हणून त्याला एका साईडला शेव काढून दिली आणि बघा स्वतःच्याच हाताने कसलं छान खातोय. त्याला स्वतःच्या हाताने खायला खरंच खूप आवडतं. नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना लगेचच घरातली सर्व कामं आवरून घेतली आणि दुपारच्या जेवणाची तयारी लागली. तर संडे असल्यामुळे जरा आज लेटच जेवण बनवत आहे. तर बघा, गवारीच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. तर गवारीच्या शेंगा काय करायचं, जेव्हा तुम्ही गवारीच्या शेंगा उकडायला घालणार ना त्यात थोडंसं मीठ घालायचं. त्यामुळे गवारीच्या शेंगांचा जो अळणीपणा आहे तो कमी होतो आणि शेंगांना छान चव येते. आणि जेव्हा आपण भाजी बनवतो तर भाजीला देखील खूप छान मस्त अशी चव येते. एका गॅसवर बघा शेंगा उकडण्यासाठी ठेवल्या आणि आता बरे मला वाटतं 12 साडेबारा तर वाजलेच होते आणि मुलांना देखील भूक लागल्या. तसं तर बघा लहान मुलांना जास्त तेलकट वगैरे काय खायला द्यायचं नसतं, पण मी काय करते महिन्यातून 2-3 वेळा तरी त्यांना तळून देते. तर कुरडया पापड वगैरे असतात आणि घरचं आहे बनवलेलं, विकत वगैरे काय आणलेलं नाही, घरचं कधी चांगलंच असतं. आणि कुरड्या बघा गावाकडे बनवतात, अगदी मोठ्या मोठ्या आहेत, खूप छान आहेत आणि वंशला देखील खूप कुरड्या आवडतात. आवडीने जर खात असेल ना तर करून द्यायला अजिबात कंटाळा येत नाही. पहिलं बघा असं व्हायचं, तळण अगदी ना एक एक दोन दोन वर्ष तसेच असायचे, कारण आम्हाला दोघांना जास्त काय आवडत नसायचं. फक्त सण वगैरे असेल ना तेव्हाच कुरडई वगैरे तळायचो.
तरी देखील कुरडई फक्त मी एकटीच खायची, ते काय खात नाही, अजून देखील खात नाही, त्यांना कुरडई आवडत नाही. आणि तसंच 1-2 वर्ष जे बनवलं उन्हाळी वाळवण ना तसंच पडायचं. आणि आता बघा पुरत नाही, म्हणजे घरात मुलं असल्यावर बघा किती फरक पडतो. आणि मुलं आवडीनं खातात ना तर करायला देखील खूप आनंद होतो आणि दरवर्षी नवीन नवीन उन्हाळ्यामध्ये करायला देखील मिळतं. तुमच्याही घरात लहान मुले असेल आणि तुम्हाला खूप त्रास देतात, काही काम करून देत नाही, त्यावेळेला त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायच्या किंवा त्यांना जे खायला आवडतं ते बनवून द्यायचं. तर बघा मला देखील तेच करावं लागतं. जेव्हा मला काम करायचं असतं ना तर त्यांना मी असं तळून देते आणि छान ते 1-2 तास तर खाण्यामध्ये बिझी असतात आणि मी तेवढ्या वेळात माझी कामं पटपट अशी करून घेते. आणि मुलांना असलं कुरकुरीत जे पदार्थ असतात ना, घरातले असू दे किंवा बाहेरचे, ते खूप आवडीने खात असतात. तर बघा या ठिकाणी मी बऱ्याच साबुदाण्याच्या पापड्या आणि उपवासाच्याच साबुदाणा बटाट्याच्या मिक्स पापड्या आहेत त्या आणि कुरडई, बटाटा वेफर्स वगैरे छान अशा पद्धतीने तळून घेतले. आता सर्व त्यांच्या पुढे ठेवणार, एका एका प्लेटीत सेपरेट दोघांना देऊ आणि छान ते आवडीने खातात बघा. या ठिकाणी बघा थोडंसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. मला कॅमेरा ऑन करूपर्यंत वंश किचनमधनं हॉलमध्ये प्लेट घेऊन पण आलेला होता आणि खरंच छोट्या छोट्या हाताने छान अशी प्लेट पकडतो आणि मस्त किचनमधनं हॉलपर्यंत त्याची त्याची प्लेट स्वतः घेऊन येत असतो खाण्यासाठी. आणि तेच मला कॅप्चर करायचं होतं, पण अगदी थोडंसं कॅप्चर झालं. जाऊ द्या, परत आणि एकदा दुसऱ्या वेळेला ट्राय करेल आणि त्यावेळेस छान तुमच्यासोबत शेअर करेल. तर खूप छान प्लेट पकडतो आणि तो खाण्यासाठी स्वतः प्लेट घेऊन येत असतो. आजचा माझा बराचसा वेळ ना तुम्हाला किचनमध्ये दिसत असेल बघा, कारण आज संडे आहे आणि संडे असल्यामुळे निवांत नाश्ता वगैरे बनवणं आणि निवांत जेवण वगैरे बनवणं हे चालू आहे माझं. आणि संडेचाच दिवस असा असतो जी आपल्याला निवांत कामं करता येतात बघा, कारण रोजची कामं आपण रोज तर करतोच, पण ज्या स्पीडने आपण रोजची कामं करतो ना ती रोजच्या स्पीडने ना संडेची कामं करावी लागत नाही. अगदी 5-10 मिनिटं इकडे तिकडे झाल्यानंतर चालते, कारण संडेच्या दिवशी सगळे निवांतच असतात. तर बघा मुलांना कुरडया वगैरे तळून दिल्यानंतर या ठिकाणी लगेचच मी कणिक मळायला सुरुवात केली होती. आता कणिक मुरतंय तोपर्यंत भाजी देखील होईल माझी आणि चपात्या कणिक मुरल्याच्या नंतर ना खरंच खूप छान येतात आणि मस्त टम्म फुगतात देखील. आता या ठिकाणी तुम्हाला एक टीप सांगते बघा. आता बऱ्याच जणांना हे माहीत देखील असेल किंवा नसेल माहीत, तर बघा आपलं कणिक पूर्ण मळून झाल्याच्या नंतर जे तुम्ही ताटात किंवा टोकरीमध्ये कणिक मळत असेल त्याच्या पूर्ण साईडला थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि त्या पाण्यामध्ये अगदी थोड्याशा पाण्यामध्ये कणिक पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं. बघा आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल, मी देखील तेच केलं. अगदी थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला आणि छान जे कणिक आहे सर्व मस्त एकजीव असं मळून घेतलं. त्यामुळे बघा चपात्या छान टम्म फुगतात आणि कणिक देखील खूप मऊ बनतं आपलं. कणिक मुरते तोपर्यंत बघा लगेचच मी शेंगांची तयारी केली. आता गवारी शेंगा मी सुक्या बनवणार होते, त्यासाठी बघा हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे आहे ते छान बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. अगदीच खूप बारीक करायचे नाही, थोडेसे शेंगदाणे ठोसर राहिले म्हणजे आपण शेंगदाण्याच्या चटणीला कसे शेंगदाणे ठेवतो अगदी त्या पद्धतीने करून घ्यायचे. कढईमध्ये बघा 2 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यात थोडीशी मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी दिली, छान तडतडून दिले. आता जे आपण वाटण बनवलं होतं ते छान तेलामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण बघा छान कुरकुरीत तेलामध्ये होईपर्यंत ना परतून घ्यायचं, म्हणजे खूप छान शेंगांची भाजी आहे ना ती लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता बघा लसूण आणि हिरवी मिरची एकत्र असल्यामुळे वाटणाचा ना गोळा तयार झाला होता बघा, आणि तोच कढईमध्ये छान मी फोडून घेत आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं, अगदी कमी घालायचं कारण आपण शेंगांमध्ये उकडण्यासाठी आधीच मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता घालताना मीठ जरा मापातच घालायचं, नाहीतर मग जास्त झालं तर खारं होईल भाजी. आता तुम्हाला वाटण दिसतच असेल बघा, बऱ्याच असं मोकळं तयार झालं, मगाशी होतं अगदी त्यापेक्षाही छान मस्त मोकळं तयार झाले. मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि बघा त्यातच अर्धा चमचा हळद घातली. आता उकडलेल्या शेंगा घालायच्या आणि परत पुन्हा छान असं मस्त एकजीव मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कधी असं वाटण घालून अशा पद्धतीने गवारीची शेंगांची भाजी केलेली आहे का मला नक्की सांगा, आणि केलेली जर असेल तर त्याची चव कशी लागते ते देखील मला सांगा, आणि नसेल जर केली तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. अशा पद्धतीने गवारीची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला लागते. आता बघा 10 ते 5 किंवा 5 किंवा 10 मिनिटं ना झाकण ठेवायचं, कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवर छान गवारी शेंगा वाफेवर होऊन द्यायच्या. 5-10 मिनिटांनी झाकण काढल्याच्या नंतर पुन्हा छान गवारी शेंगा मिक्स करायच्या आणि बघा वरतून कोथिंबीर टाकायची. खूप छान गवारी शेंगाची भाजी झाली होती. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. तर या ठिकाणी गवारी शेंगाची भाजी तयार आहे. आज ना मला हे महत्त्वाचं काम आधी करून घ्यायचं होतं, कारण बघा 2-3 दिवस झाले आवळे वगैरे आणून ठेवलेत आणि कट करून त्यांना छान मीठ लावून ठेवायचं आहे. आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की मला कसं करायचं. तर हेच काम होतं 2-3 दिवसापासून मी करेल करेल, पण त्यांना टाइम असा <laughs> मिळत नव्हता. टाइम मिळतो बऱ्याचदा, काय होतं आपण स्वतःलाच आपले कारण देत असतो की टाइम मिळत नाही, पण टाइम हा मिळत नाही, टाइम काढावा लागतो. तर बघा जेवढे आवळे होते छान वॉश करून घ्यायचे आणि त्यांना बघा छान अशा पद्धतीने कट करून घ्यायचं.
जास्त मोठेही नाही किंवा जास्त छोटेही नाही, एकदम मध्यम साईजचे त्याच्या काप करून घ्यायचे किंवा फोडी करून घ्यायच्या. आणि बघा आता तुम्हाला जर असंच खायला आवडत असेल तर असंच खा, कारण असंच तर खाऊ वाटत नाही, तुरट लागतात. त्यासाठी काय करायचं बघा, मीठ असतं तुमच्याकडं, काळं मीठ असेल तर ते वापरा, नसेल तर आपलं साधं मीठ वापरलं तरी चालेल. तर मीठ घ्यायचं, आवळ्यावरती टाकायचं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये मीठ घ्यायचं, कारण जास्त खारं जर झालं तर ते खाऊ वाटत नाही, त्यामुळे खारं होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अगदी वरतून काहीही मेहनत न घेता 5-10 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते आणि खायला छान असते आणि शरीर देखील खूप छान असते. तुम्हाला आवळ्याचे फायदे तर माहीतच असेल. तर बघा वरतून मी फक्त मीठ घातलं आणि छान मिक्स करून घ्यायचं, तर तयार आहे. आता हे काय करायचं, 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवायचं. तुम्ही जर असंच ठेवलं तर खराब होणार, त्यामुळे उन्हामध्ये छान वाळवायचं आणि बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. तर असा होता बघा आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणते टॉपिक पाहिजे ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.